नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 8 Pay Commission update, आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी अपडेट, सरकारने सभागृहात दिली महत्त्वाची अपडेट, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 8 Pay Commission update, आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी अपडेट, सरकारने सभागृहात दिलेली ही महत्त्वाची माहिती काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 8 Pay Commission update, आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी अपडेट, सरकारने सभागृहात दिली महत्त्वाची माहिती. बघा अपडेट काय सांगतोय. केंद्रीय कर्मचारी जानेवारीपासून आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेची वाट पाहत आहे. एकूणच या ठिकाणी आता केंद्र सरकारने या संदर्भात सभागृहाला एक महत्त्वाची माहिती दिली आहे. प्रत्यक्षात संसदेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान खासदार सागरिका घोष यांनी राज्यसभेत आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेशी संबंधित 3 प्रश्न विचारले होते. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी या प्रश्नाची लेखी उत्तरे दिली आहेत. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता देणारी अधिकृत अधिसूचना ही जारी करण्याच्या तारखेबद्दल विचारलेल्या प्रश्नांवर पंकज चौधरी म्हणाले की या सरकारने आठवा केंद्रीय वेतन आयोग म्हणजे CPC हे स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रमुख भागधारकांकडून सूचना मागवण्यात आल्या आहेत आणि त्याची अधिकृत अधिसूचना ही योग्य वेळी जारी केली जाईल. बघा अपडेट काय सांगतोय पुढे. आतापर्यंतच्या प्रगतीबद्दल बोलताना ते म्हणाले की एकूण संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग आणि राज्यासह प्रमुख भागधारकांकडून सूचना मागवण्यात आल्या आहेत. ते म्हणाले की आयोगासंदर्भात अटी TOR मध्ये विहित केलेल्या या वेळेत आपल्या शिफारसी देईल. देशातील 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची वाट पाहत आहेत. बघा, सध्या 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू आहेत, ज्याचा कालावधी डिसेंबर 2025 पर्यंत आहे. दर 10 वर्षांनी एक नवीन वेतन आयोग स्थापन केला जातो, जेणेकरून तत्कालीन आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन केंद्र सरकारी कर्मचारी आणि या पेन्शनधारकांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा करण्यासाठी सूचना देखील देता येतील. बघा, हाच क्रम पुढे चालू ठेवत केंद्र सरकारने यावर्षी जानेवारीमध्ये 8वा वेतन आयोगाची घोषणा केली. नवीन म्हणजेच 8व्या वेतन आयोगाच्या शिफारसी 2026च्या मध्यापर्यंत लागू केल्या जाऊ शकतात.
हे आयोग फिटमेंट फॅक्टरच्या आधारे पगार वाढवू शकते. जर असे झाले तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी 8 Pay Commission update आहे, आठव्या वेतन आयोगाबाबत ही मोठी अपडेट, सरकारने सभागृहाला दिलेली ही महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.